नमस्कार मित्रांनो, कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून या बँकेत खाते असेल तर सर्वांना मिळणार 10 लाखापर्यंत कर्ज. हे पर्सनल लोन आहे, कोणत्याही कागदपत्राशिवाय कर्ज मिळणार आहे. फक्त 5 मिनिटांमध्ये तुमच्या खात्यामध्ये हे कर्ज मिळणार आहे आणि कमी व्याजामध्ये म्हणजे तुम्हाला कमी EMI मध्ये हे कर्ज तुम्हाला प्राप्त होणार आहे आणि कोणताही कागदपत्र लागणार नाही आणि कशाचीही गरज नाही. फक्त त्या बँकेमध्ये तुमचं खातं असलं पाहिजे. आणि ही योजना आहे प्रधानमंत्री मुद्रा लोन योजना. तर मित्रांनो, कोणत्या लोकांना हे कर्ज मिळणार आणि कोणत्या बँकेच्या माध्यमातून मिळणार याच्या संदर्भात एक डिटेलमध्ये अपडेट आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर नमस्कार, मी ज्ञानेश्वर सवणकर स्वागत करतो कृषी कल्याण यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आमच्या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट्स तुम्हाला सर्वप्रथम आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता कोणत्या बँकेमध्ये तुमचं खातं असलं पाहिजे, त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमचं स्टेट बँक ऑफ इंडिया, याचबरोबर युनियन बँक, याचबरोबर बँक ऑफ इंडिया, याचबरोबर HDFC bank, या सर्व बँकामध्ये तुमचं जर खाते असेल तर तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा, तुमच्यासाठी हा खूप महत्त्वपूर्ण असणार आहे. तर मित्रांनो, ही योजना आहे प्रधानमंत्री मुद्रा लोन योजना. आणि तुमचं जर बँकेमध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आता union bank of India, union bank of इंडियाच्या माध्यमातून, युनियन बँकच्या माध्यमातून प्रधानमंत्री मुद्रा लोन योजना राबवण्यात येत आहे. परंतु तुमचं जर त्या बँकेमध्ये खातं असेल तर तुम्हाला 5 मिनिटांमध्ये हे लोन मिळणार आहे. कसं मिळणार तेही तुम्हाला पुढे व्हिडिओच्या माध्यमातून सांगणारच आहे. सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे युनियन बँकेमध्ये जर तुमचं खातं असेल, तुमचं जर 6 महिन्यापूर्वीचं जरी खातं असेल किंवा एका वर्षापूर्वीचं जरी खातं असेल तर तुम्हाला ते लोन मिळू शकतो. परंतु तुमचं सिव्हिल चांगलं असलं पाहिजे. एका मागील 6 महिन्यामध्ये तुमचा 3 लाख 2 लाखाचा असा जर व्यवहार झालेला असेल तर लवकरात लवकर तुम्ही युनियन बँकेच्या ग्राहक सेवा केंद्राला भेट द्यायची आहे आणि तिथे गेल्याच्या नंतर तुमचं आधार कार्ड, तुमचं पॅन कार्ड आणि तुमचे 2 फोटो न्यायचे आहेत. आणि तिथं ग्राहक सेवा केंद्रावर गेल्याच्या नंतर तुम्हाला तिथून संपूर्ण फॉर्म भरला जाईल आणि फॉर्म भरल्याच्या नंतर 5 मिनिटांमध्ये तुमच्या खात्यामध्ये 50,000 रुपयाचं लोन हे दिलं जाईल. तुम्हाला हे 50,000चं लोन पहिला स्टेपचं आहे. तुम्ही जर पात्र असाल तर तुम्हाला 50,000चं लोन दिलं जाईल आणि 50,000 रुपयापासून ते 10 लाख रुपयापर्यंत लोन तुम्हाला मिळेल. पण त्यासाठी तुम्हाला पॅन कार्ड लागेल, तुमचं आधार कार्ड लागेल, तुमच्या युनियन बँकेचं खातं पासबुक लागेल. आणि हे सर्व झाल्यानंतर तुम्हाला 24 महिन्यामध्ये म्हणजे 2 वर्षामध्ये 50,000 रुपयाची परतफेड करायची आहे. आणि ती कशी परतफेड करायची आहे, 50,000 जर तुम्ही लोन घेतलं तर तुम्हाला जवळपास 55,000 रुपये भरावे लागतील. म्हणजे 2 वर्षामध्ये फक्त 5,000 रुपये तुम्हाला व्याज लागणार आहे. म्हणजे 50,000चे 55,000 रुपये तुम्हाला 2 महिन्यामध्ये भरावे लागणार आहे. जवळपास 2300 रुपयाचा EMI, 2300 रुपयाचा EMI राहील. तुम्हाला महिन्याला 2300 रुपये तुमच्या अकाउंटमधून कट होतील. याचबरोबर तुमचं स्टेट बँक ऑफ इंडियामध्ये खातं असेल तरी तुम्हाला मुद्रा लोन योजनेचा लाभ मिळेल. याचबरोबर बँक ऑफ इंडियामध्ये असलं तरी तर तुम्हाला या योजनेचा लाभ मिळेल. याचबरोबर HDFC बँकेमध्ये असेल तरी तुम्हाला ते लोन मिळेल, कमी व्याजामध्ये आहे. याचबरोबर 5 मिनिटामध्ये ती संपूर्ण फॉर्म भरल्यानंतर तुम्ही बँकेच्या बाहेर निघाली की लगेच तुमच्या 5 मिनिटामध्ये 50,000 रुपयाचं हे मुद्रा लोन योजना जी आहे, या योजनेच्या माध्यमातून तुम्हाला हे कर्ज मिळणार आहे. मित्रांनो, तुम्ही 50,000 रुपयापासून ते 10 लाख रुपयापर्यंत हे लोन तुम्हाला मिळतं. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि शेवटी आमचे युट्यूब चॅनल कृषी कल्याण युट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा. प्रत्येक मित्रापर्यंत हा महत्त्वपूर्ण असा व्हिडिओ शेअर करा. तर मित्रांनो, तुर्तास इथे थांबतो, तोपर्यंत धन्यवाद.